नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ढाबा स्टाईल पनीर मसाला भाजी दाखवणार आहे, ती सुद्धा जास्त काही न वापरता. तर कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी पनीर जे आहे ते आपलं आधी फ्राय करून घेतलेलं आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून पनीर चांगलं फ्राय करून घेतले, थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. छान असं सॉफ्ट पनीर तयार आहे. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, जे आपल्याला भाजीसाठी लागणार आहेत, आणि दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. तर आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन काळी मिरी, एक लवंग, तेजपत्ता, चक्रीफूल, वेलची हे सर्व घालून घेतले. थोडंसं जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण कांदे दोन कापून घेतलेले आहेत बारीक, ते घालून घ्यायचे आहेत. इथे आपण कसली ग्रेव्ही वगैरे काही वापरणार नाही आहोत, मस्तपैकी मसाल्यांमध्येच आज आपली ही भाजी करणार आहोत. तर कांदा जो आपला आहे तो छान असा मस्त नरम होईपर्यंत, म्हणजे छान गुलाबी रंग येईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे आपल्याला घालवायचा आहे. आणि स्लो गॅसवरती कांदा चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा तो मऊ असा भाजला जातो. तर आपली ही आजची जी भाजी आहे ना ती मस्त अशी ढाब्यावरती जशी भाजी मिळते ना सेम तशीच लागते चवीला आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर कांदा आपला मऊ झालेला आहे. त्यानंतर इथे टोमॅटोची प्युरी घालून घेतलेली आहे. तर प्युरी करून घ्यायची, कारण इथे आपण बाकी कसले जास्त ग्रेव्ही वगैरे वापरणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला इथे प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर प्युरी चांगली मिक्स करून घेतली. त्यानंतर लाल तिखट, हळद घालून घेतलेली आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि इथे बघा छान अशी आपली मस्तपैकी ग्रेव्ही आपली जी आहे मसाल्याची ती तयार झालेली आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्या भाजीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ना एक चमचा बेसन घालायचा आहे. म्हणजे बेसनने आपल्या भाजीला छान असा घट्टपणा येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. तर मी एक छोटा चमचा इतका बेसन घेतलेला आहे आणि बेसन घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता बेसन घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं दही घालायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. तर इथे मी मोठा चमचा घेतलेला आहे थोडा, तर त्या चमच्याच्या मापाने दोन चमचे इतकं दही घालून घेतलेलं आहे आणि दही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा वगैरे वापर आधी काही करायचा नाही आहे. मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार होते आणि खूप टेस्टी अशी आपली एकदम ढाबा स्टाईल भाजी बनते ही. तर चांगलं दही जे आहे आपलं तर मस्तपैकी असं परतून घेतलं आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. मस्त अशी आपली ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे.
तर इथे आता आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. आपण क्यूब जे आहेत ते आधीच फ्राय करून घेतलेले आहेत. तर इथे आपण आपले पनीर क्यूब जे आहेत ते घालून घेऊयात. तुम्ही या पद्धतीने पनीर मसाला बनवून बघा, अगदी खूप छान लागतो, एकदम ढाबा स्टाईल. म्हणजे नानसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खूपच भारी लागतो. बाहेरून ग्रेव्ही वगैरे विकत आणण्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण घरी बनवून मुलांना देऊ शकतो. तर इथे आता बघा चांगलं छान असं पनीर मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा मसाला आपला तयार झालेला आहे. जर आपल्याला ते ड्राय पाहिजे हवं असेल, म्हणजे सुका मसाला करायचा असेल तर अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. तर आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यानंतर थोडं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला इथे थोडंसं अजून पाण्याची गरज आहे, कारण आपल्याला अजून एक उकळीसुद्धा काढून घ्यायची आहे. तर अजून थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण सुकी नाही करणार आहोत, थोडी रसेवाली भाजी करणार आहोत, त्यामुळे इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आता मिक्स केल्यानंतर तीन चार मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून आपल्या भाजीला छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी तेल सुटेपर्यंत ग्रेव्हीला. तर आता इथे चार मिनटं झालेले आहेत बघा, मस्त असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. छान अशी भाजी आपली बघा तयार झालेली आहे. खूप टेस्टी बनते अशा पद्धतीने आपली भाजी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर इथे बघा मस्तपैकी असा आपला पनीर मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काढून. तर इथे मी प्लेटमध्ये आपला पनीर मसाला काढून घेतलेला आहे. खूप टेस्टी आणि यम्मी असा आपला पनीर मसाला तयार आहे. तो सुद्धा जास्त काही मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट असा आपला ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार आहे. तर तुम्हाला आज आपली ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.